नमस्कार शिक्षक मित्र, आज आपण पाहणार आहोत पॅट 3 Swift चॅटमध्ये राऊंड 3चे मार्क कसे भरायचे. तर सर्वप्रथम आपण पाहूया की Swift चॅटमध्ये राऊंड 3चे मार्क आपल्याला भरायचे. परंतु राऊंड 3 म्हणजे काय? तर राऊंड 3 म्हणजे निपुण महाराष्ट्रांतर्गत चावडी वाचन क्रमांक 3 20/4/2025 रोजी घेण्यात आलेले असून त्यावेळी असणारा प्रत्येक विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर चॅटबॉटवर नोंदवायचा आहे, म्हणजे राऊंड 3. तर आपण सर्वात प्रथम पाहूया की राऊंड 3वर माहिती कशी भरायची. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये Swift chat हे ॲप्लिकेशन ओपन करून घेऊया. Swift chat application open झालं आहे. Swift chat open झाल्यानंतर सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, पॅट महाराष्ट्र जाऊन क्लिक करायचे. हे पहा, आता आपण पॅट महाराष्ट्रावर गेलो. आता इथं काय सांगितलं आहे, विद्यार्थ्यांची कामगिरी नोंदवा. तर आपण काय करायचं, विद्यार्थ्यांची कामगिरी नोंद ठेवा म्हणायचं. आता यामध्ये आता आपण तिसरी आणि चौथीचं, दुसरी तिसरी चौथी पहिलीपासून दिले, पण आपल्याला समजा आता इयत्ता तिसरीचं चावडी वाचन घेतलं आहे आणि त्या मुलाचं आपल्याला स्तर इथं निवडायचं. इयत्ता तिसरी, तिसरी इयत्ता निवडा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपणास जे मार्क भरायचे आहेत ते कुठं भरायचे, तर literacy and numeracy assessment number 3 grade 2 ते 5 इथं आपले हे मार्क भरायचे आहेत. तर literacy and numeracy assessment 3 grade 2 to 5 निवडा. ते निवडल्यानंतर तुम्हाला आता विचारते, तुम्ही निवडलेल्या इयत्ता तिसरीचे अवलोकन करा. विषय literacy and numeracy assessment number 3. आता ह्याचं मूल्यमापन करायचं आहे. तर आपण काय म्हणायचं, याला पहिल्यांदा होय म्हणायचं, होय निवडा. यानंतर आता आपल्याला सुरुवात करायची, तर आपण काय करणार, पहिल्यांदा सिलेक्ट रिस्पॉन्स म्हणा. सिलेक्ट रिस्पॉन्स केल्यानंतर हे बघा विद्यार्थ्यांचे नावं दिसायला लागली. आता आपल्याला समजा एका मुलाची माहिती प्रलंबित दाखवत आहे सगळ्यांची माहिती, तर कारण ही माहिती भरून झाली नाही. आपण काय करायचं, तर मोनाली विलास आणायची, इथं हिला क्लिक करायचं. ती चावडी वाचनला उपस्थित होती का त्या दिवशी? उपस्थित असेल तर तिथं उपस्थित म्हणा. उपस्थित झाल्यानंतर आता तिचं वाचनचा तिचा प्रतिसाद कसा होता, कितव्या स्तराला होती ती, समजा वाचन स्तराला ती 9व्या स्तरावर आहे तर 9 म्हणा. लेखनला कुठल्या स्तरावर होती, 7व्या स्तरावर, 8व्या स्तरावर आहे. समजा तुम्हाला 8व्या स्तरावर दाखवायचे, अशी विद्यार्थी नोंदवा. परत संख्यानांमध्ये ते 10व्या स्तरावर आहे, 10वा स्तर नोंदवा. संख्यावरील क्रिया 10व्या क्रमांकावर आहे, 10वा क्रमांक निवडा. अशा प्रकारे आता ह्या विद्यार्थ्याची माहिती भरून पूर्ण झालेली आहे. तर आपला अशा विद्यार्थ्यांची माहिती पूर्ण करून हे पहा, यशस्वीरित्या कामगिरीची नोंद इथं आपल्याला दिसतंय की इथं त्या मुलीची नोंद यशस्वीरित्या नोंदवली गेली आहे. हे पहा, अशी नोंद झाली पाहिजे. असं आपण प्रत्येक विद्यार्थ्याची नोंद करायची, म्हणजे आपलं राऊंड 3 पूर्ण होईल. पॅट 3चे मार्क म्हणजे काय, तर पॅट संकलित चाचणी जी झाली आता आपली, तिचे मार्क नोंदवायचे म्हणजे पॅट 3, आणि राऊंड 3 म्हणजे जे चावडे वाचनमध्ये आता आपण मुलांचा स्तर निश्चित केला आहे तो स्तर म्हणजे राऊंड 3. तर सर्वांनी राऊंड 3मध्ये मार्क भरून घ्यायचे. आणि महत्त्वाची सूचना, राऊंड 4 हा आपणास 5 मेच्या दिवशी जे चावडे वाचन घ्यायचं आहे, त्यानंतर तो लगेच भरायचा आहे. व्हिडिओ सर्वांनी पाहिल्याबद्दल धन्यवाद.